जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
ज्याची पोटची पोरगी त्याच्या डोळ्यासमोरून ओढली जात आहे, काय वाटत असेल त्या बापाला? अरे आई 16-17 वर्षाची मुलगी आपल्या समोरून ओढली जात आहे. लाख्या कोलाटीत आई मोकळून रडू लागला, पांडुरंगा अरे कोणत्या जन्माचं पाप केलं असेल पांडुरंगा की माझी मुलगी माझ्यासमोर येत असताना मी काही करू शकत नाही पांडुरंगा जगन्नाथा. पण एक विनंती आहे जगन्नाथा, तुला एक काम करशील? म्हणले काय? जगन्नाथा एक काम कर जगन्नाथा. बाबा रे, माझ्या मनामध्ये एक कसूबर सुद्धा त्या ठिकाणी कुठली कमी त्या ठिकाणी येऊ देऊ नको. माझ्या मनामध्ये कसूबर सुद्धा तुझ्याविषयी राग माझ्या मनामध्ये येऊ देऊ नको. मायबाप हो, आपल्यावर थोडं संकट येतं तरी सुद्धा आपण किती त्या ठिकाणी देवावर नाराज होतो. ज्याची पोटची पोरगी त्याच्या समोरून गेली ना मायबाप हो, त्या बापाला काय वाटत असेल? तर मोकळून रडू लागला, पांडुरंगा अरे का केलं असं बाबा, का केलं? तो बाप, बापाचं जेवढं मुलीवर प्रेम असतं ना तेवढं जगामध्ये कोणाचं नसतं मायबाप, लक्षात ठेवा. सांगू तुम्हाला, अरे बाप मंडपात उभा राहू द्या, मुलगी सासरी जायची तयारी करते, लग्न झालंय आणि लग्न झाल्यानंतर सासरी जायची तयारी करते, ती मुलगी मंडपाच्या बाहेर जाते, तिला आईची आठवण होते, मुलगी पळत पळत येते, आपल्या आईच्या गळ्यात हात घालते आणि आईला सांगते, आई हे आई, अगं तळ हातावरच्या फोडाप्रमाणे तू आणि बाबांनी मला वाढवलं आई, आज तुला सोडून जावं असं वाटत नाही आई, पण काय करू आई, मला जावं लागेल आई, जगाची रीत आहे आई, पण आई तुझ्याकडे एक मागणी मागतो आई. म्हणले काय? आई एक काम करशील? म्हणले काय? आई माझे बाबा आहेत नाही, कधीतरी बाहेरून संतापात येतात आई, आणि रागावून माझे बाबा जेवत नाही आई, एक काम कराई, त्यांना जेव्हा जेवणार नाही ना बाबा तेव्हा त्यांना माझी शपथ द्याई, माझे बाबा जेवायला बसतील आई, त्यांना माझी शपथ द्यायची आई. आई सुद्धा आहे म्हणून लागली. मुलगी विचारते, आई तू आहे इथं, पण माझे बाबा कुठं गेलेत काही सांग ना. बाप एका कोपऱ्याला मंडपाच्या खांबाला धरून डोकं टेकून डसा डसा रडत असतो. एकदा तरुण मुलगा गेला तरी तो बाप रडत नाही, पण आपली मुलगी सासरी जात असताना तो बाप रडल्याशिवाय राहत नाही. मुलगी पळत पळत जाते, पतीच्या अंगावरचं उपरणं हिसकवते आणि पळत जाते आणि आपल्या बापाच्या गळ्यात हात घालते, अगदी लहान मुलीसारखी सांगते, दादा दादा तुम्हाला विनंती करते, दादा दादा तुम्हाला माझी शपथ आहे दादा, माझी आई रागवली ना दादा, तर तुम्ही जेवण करायचं बंद करायचं नाही दादा. दादा तुम्ही जर कधी जेवायचे नाही ना दादा, तर मी दादा तुमच्याजवळ यायची, तुमच्या दाढीला हात लावून सांगायची, दादा तू नाही जेवलास ना तर मी सुद्धा नाही जेवणार दादा. दादा तू जेवायचं दादा, आता यानंतर असं करशील ना. बाप डसा डसा रडतो सांगतो, बेटा चिंता करू नको बेटा, मी जेवेल बेटा, तू तुझ्या घरी सुखी राहा. सांगू तुम्हाला किती प्रेम असतं मुलीचं. मुलगी पहिलं मूड करून घरी येऊ द्या, सासरून पहिलं मूड करून घरी येऊ द्या, घरी आलेली मुलगी झोपलेली असते, सकाळी थंडीचे पिरियड असतो आणि बाप दुसरी ब्लँकेट आणतो, मुलीच्या अंगावर टाकतो आणि सांगतो, बेटा झोप, तू उठू नको बेटा. मुलगी उठते, बाबा नाही बाबा मी उठेल बाबा, माझ्या आईनं मला मदत करायची बाबा कामासाठी. मुलगी उठते, आई चुलीजवळ बसली असते, चुलीजवळ जाते आणि चुलीला जाळ लावू लागते. चुलीतून निघणारा जाळ, त्याचा धूर त्या मुलीच्या डोळ्यामध्ये जातो आणि आई पळत पळत येते, मुलीच्या डोक्यावर हात ठेवते, बेटा अगं नको बसू ग, तुझ्याकडे गॅस आहे, शेगडी आहे, हीटर आहे पाणी गरम करायला, तू नको बसू इथं बेटा, नको असं करू बेटा, तुला विनंती आहे बेटा, तू एक काम कर, तू नको बसू इथं, तू जा तिकडे बेटा. मुलगी म्हणते, नाही गाई बसू दे गाई, पण आई तुला एक सांगू, मला चहाची तलब लागली, चहा ठेव ना. आई काय म्हणते, बेटा तुला चहा ठेवली असती ग, पण आपल्याकडे दूध नाही आणि आपण कोरा चहा पितो बेटा, तुला माहिती आहे, पण तुझ्या बापाला शेजारच्या दादाकडे 10 रुपये उसने घेऊन दूध घ्यायला पाठवलं बेटा, दूध येईल आणि तुला चहा करेल, मग चहा पाहिजे. आपल्या गरिबीचं सावट आपल्या मुलीवर येऊ देत नाही, तिला आई आणि बाप म्हणतात. सासरी गेलेली मुलगी दुःखी आहे का सुखी आहे हे बापाला विचारायची गरज नाही. नुसतं मुलीच्या डोळ्यात डोळा घालून पाहिला ना तरी बाप ओळखून घेतो की माझी मुलगी सुखी आहे का दुःखी आहे. काय सांगू बापू तुम्हाला, ती मुलगी आपल्या बापाने इथं थांबावं, दोन घास खावं, कारण आपली मुलगी दुःखी असं कळल्यावर कुठलाच बाप दोन घास खात नाही. ती मुलगी मात्र आणि बापाला सांगते, बाबा तुम्ही चिंता करू नका बाबा, मी आनंदात आहे. कितीही त्रास असेल तरी ती मुलगी आपला त्रास लपवून आपल्या बापाजवळ सांगत नाही बापू, एवढं प्रेम त्या मुलीचं असतं. सांगू तुम्हाला, बाप मरणासन्न अवस्थेत पडू द्या, त्याला शेवटच्या शिंपा चालू आहेत आणि अशा पिरियडमध्ये मुलगी पायरी चढायला लागते आणि मुलगी पायरी चढत असताना बापू आतापर्यंत जो बाप कोणाशी बोलत नव्हता, आपल्या मुलीसाठी तो थांबला होता, तो बाप त्याच्या कानात कोणीतरी जाऊन सांगते, दादा तुम्ही ज्या तुमच्या ताईची वाट पाहत होतात ना दादा, ती आली दादा, चप्पल काढते दादा, ती पायरी चढते दादा, ती आली दादा, मुलगी येते. हे कळताच बापाच्या अंगात न जाणू कुठून चैतन्य येतो, दोन भाकरी खाल्ल्यागत बाप उठून बसतो आणि मुलगी आल्यावर तिच्या डोक्यावर हात फिरवतो, सांगते, ताई चकुली, अगं आता आलीस ताई तू, अगं मी किती दिवसापासून तुझी वाट पाहतोय ताई, तुला यायला एवढा दिवस लागले. ती मुलगी आपल्या बापाच्या पाठीवरून हात फिरवते, सांगते, दादा दादा तुम्ही जाऊ नका दादा, अजून तुम्ही जर गेलात ना दादा तर आम्हाला या तुमच्या पायरीवर चप्पल काढायला जागा राहणार नाही दादा. विचारा त्या बायांना ज्यांचे बाप मेले आहेत त्यांना आपल्या माहेरात गेल्यानंतर आपलंसं वाटत नाही मग हो. आपलं माहेर जिथं खेळलो वाढलो ते आपल्याला परक वाटतं. हे प्रेम आई बापाचं आहे मग हो. धाय मोकळून लाख्या रडतोय. 4 दिवस महाराज अन्नाचं कण की पाण्याचा थेंब घेतला नाही. मनात जगन्नाथाचं स्मरण करतोय, जगन्नाथा हे जगन्नाथा, अरे कधी माझ्या मुलीला घरी पाठवशील बाबा? माझी मुलगी जर घरी आली नाही ना जगन्नाथा, मी ठेवणार नाही जगन्नाथा माझ्या जीवाला. जगन्नाथांनी आईसाहेब रुक्मिणींना सांगा, रुक्मिणी साहेब एक काम करतात. म्हणले काय? आपल्याला त्या लाखेसाठी जावं लागेल. होकार दिला आणि माझ्या हो जगन्माता ही कोल्हाटीन झाली, संती झाली. आणि जगत पिता जगन्नाथ, जे जगन्नाथाला गेले असतील त्यांना विचारा, ज्या देवाला हातपाय नाही त्या देवाला हातपाय फुटले आणि त्या देवाने गळ्यामध्ये ढोल घेतला आणि ढोल घेऊन माय हो तो देव जगन्नाथच जगन्नाथाच्या मंदिरासमोर खेळ करायला आला. सगुण गुण
माया सगुण गुण माया सगुण गुण माया सगुण गुण माया सगुण गुण माया सगुण गुण माया आली
सगुण गुण माया सगुण गुण माया सगुण गुण माया आली कोल्हाटीन खेळाया. कोण आली खेळायला? तुम्ही म्हणतात ती कोल्हाटीने, बरोबर, जगन्माता आहे.
जगन्माता नाचते. लोक म्हणतात देवा काय काय ढोल वाजवणारा कोल्हाटी तो दिसतोय, पण त्याची वाजवण्याची तरास काही वेगळी आहे. अरे नाचणारी कोल्हाटी ती दिसते, पण काय नाचते ती. हे पाहिलं त्या गावातल्या चार टाळक्या पोरांनी, अरे ही पोरगी तर बंदीखान्यात टाकली होती, मग इथं नाचते कशी? ते पळत पळत राजा, ए राजा अरे काय कामाचा आहेस तू? जी मुलगी बंदीखान्यात टाकली आहे ती मुलगी बाहेर सर्रास नाचते, तू इथं काय करतोय? राजा म्हणले मूर्ख झालेत का, माझ्या बंदीखान्यामध्ये हवेला सुद्धा येण्यासाठी परवानगी घ्यावी लागते, कुठं म्हणजे ती मुलगी येते? म्हणजे चल जाऊन बघू. गेला मग राजाने पाहिलं, अरे ती मुलगी इथं बंदीखान्यात गेलं दिसते, त्याला कळत नाही म्हणजे काय माया आहे. गेला त्या मुलीजवळ हात जोडून सांगतो, ए बाई मला तुझी माया कळत नाही, जा तुझ्या बापाला भेट. निघाली ती मुलगी आणि पळत पळत मग जगन्नाथाच्या मंदिरासमोर गेली. तोपर्यंत भगवंत अदृश्य झाले, आई साहेब अदृश्य झाल्या. पाहिलं साहित्य, अरे माझा बाप खेळ केला असा माझ्या बापानं, परंतु साहित्य इथं राहिला असं तिच्या मनात आलं. पैसा पाहिला, दररोज जेवढा पैसा जमवायचा त्यापेक्षा 10 पट जास्त पैसा जमा झाला होता, कारण खेळ करणारा जगत पिता होता. तिने दररोजच्या नियमाप्रमाणे संसारात लागतील तेवढे पैसे घेतले आणि बाकीचे सगळे जगन्नाथाला अर्पण करून दिले. सगळं साहित्य घेतलं, घरी आलं, घरी आली आणि घरी येऊन बाप्पाला म्हणते, दादा दादा उठा ना. बाप उठला, डोळे उघडून पाहिलं मुलीला, पाहताच बाप आनंदित झाला. आणि मग म्हणलं, ताई चकुली आलीस का तू, आलीस तू? म्हणले हो बाबा आलीस. बाबा अरे आत्ता चालू खेळ करून आलास ना तू, सगळं साहित्य तिकडे पडलं होतं बाबा, मग असा का बोलतोय, असा का बोलतोय जसं तुला काही माहितीच नाही. मग बाप म्हणतो, बेटा 4 दिवसापासून एक अन्नाचा कण की पाण्याचा थेंब नाही बेटा, मी कुठं जातो ग खेळ करायला, मी इथंच पडलेला आहे, मी इथंच पडलेला आहे. म्हणजे ते साहित्य कुणी घेऊन गेलं, कुणी खेळ केला, पैसे कुणाचे होते, मी आणलेत बाबा, न जाणो मला पातक लागावं. बाप गेला, लाख्याने जाऊन त्या साहित्याला पाहिलं, साहित्यामध्ये पिवळ्या रंगाचा पितांबर होता. लाख्या गदगद झाला आणि म्हणतोय, देवा अगं चंद्री, हा ज्याने खेळ केला ना हा सर्वसाधारण खेळ करणारे, हा जगाचा खेळ करणारा देव आहे ग, जो माझ्यासाठी लाख्या झाला आणि त्याने खेळ केलं. देवा माझ्यामुळे एवढा असायास तुला झाला, देवा हा देह माझा काही कामाचा नाही. त्या जागेवर देह ठेवला आणि त्या जागेवर देह ठेवला, ठेवल्यानंतर नको असा ज्याचा देह गेला त्याची येरझार संपल्याशिवाय राहणार नाही. अभंगाच्या दुसऱ्या
त्यांची.